हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया एक मजेशीर jokes. आधुनिक श्लोक. सदा सर्वदा मोबाईल पहावा, त्याचे कारणे वेळ तुमचा जावा. रडू तो नको जरी संपला डाटा, कोणी नेट फुकट पुरवी आता. जे जे मोबाईल समर्थक. अखिल भारतीय धंदा टाकू संघटना. ह्या दिवसात जास्त बोलले जाणारे वाक्य. दिवाळीनंतर काम सोडायचे आहे, फक्त बोनससाठी थांबलोय. लोक जिवंत माणसाला नीट बोलत नाहीत आणि मेल्यानंतर हलवून हलवून उठवतात. काय तर म्हणे, काही तर बोला ना म्हणून. एका माणसाला डॉक्टर साहेबांची मज्जा घ्यायची हुकी येते. तो दवाखान्यात जातो. माणूस: डॉक्टर साहेब, तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर: हो येतात की, कशाला घालायचे आहेत? माणूस: ही घ्या चप्पल, हिचा बंद तुटलाय, जरा टाके घालून द्या. सासू: मी गरोदरपणात ज्या गोष्टी आवडीने खाल्ल्या, माझ्या मुलाला सुद्धा आता तेच आवडतं. सून: तुम्ही निदान दारू तरी टाळायला हवी होती. मोबाईलच्या नादात भूत जरी जवळ येऊन बसलं तरी कंटाळून कंटाळून निघून जाईल. सर: किती निर्लज्ज आहेस तू गण्या. तू 100 पैकी फक्त 5 गुण मिळवले आणि तरी सुद्धा हसत आहेस. मूर्खा. गण्या: सर, मी हसत आहे कारण उत्तरपत्रिकेत मी तर पिक्चरचं गाणं लिहिलं होतं फक्त, तर मग हे 5 गुण आले कुठून? शिक्षक: कुठे राहतोस? मोटू: आई-बाबासोबत. शिक्षक: पत्ता काय? मोटू: तळमजल्यावर, कारण मी वर चढलो तर इमारत कोसळेल. एक आजी मेडिकलमध्ये आल्या. आजी: बाळा, चिठ्ठीत लिहिलेल्या गोळ्या दे. मेडिकलवाला: आजी, गोळी जेवणा अगोदर अर्धा तास घ्यावी लागेल. आजी: घड्याळ कळत नाही र, आणि पोरं घरी नाहीत. मेडिकलवाला: राणादा बघता का? आजी: होय, बघते की. मेडिकलवाला: मग राणादा आला की गोळी घ्या आणि शनाई आली की जेवा. शिक्षक: बंड्या, सांग लग्न म्हणजे काय? बंड्या: सर, लग्न म्हणजे परीक्षा पास झाल्यावर आयुष्यभर रिटेस्ट.
मन्या, बॉस, माझ्या बायकोला माझ्याबरोबर 5-6 दिवसांसाठी फिरायला जायचे आहे. मला सुट्टी हवी आहे. मन्या, धन्यवाद सर, मला खात्री होती कठीण प्रसंगी तुम्हीच मला मदत कराल. बॉस, नाही मिळणार. मन्या घराजवळच्या दुकानात जातो आणि दुकानदार काकांना विचारतो. मन्या, अंकल, हँडवॉश आहे का? दुकानदार, हो आहे ना बाळा. मन्या, मग हात धुवून एक बिस्किटचा पुडा द्या. मी कधीच कोणाला उलट उत्तर देत नाही, पण माझा साधा सरळ बोलणं काही लोकांना भांडण करते असंच वाटतं. जेव्हा बायको म्हणते, काय म्हणालात, तर त्याचा अर्थ असा नाही होत की तिने ऐकले नाही आहे. खरं तर ती तुम्हाला तुमचं वाक्य बदलण्याची एक संधी देत असते. गुंड्याभाऊ, लवकर एक ग्लास उसाचा रस दे, मारामारी सुरू होणार आहे. गुऱ्हाळवाला, घ्या साहेब. गुंड्याभाऊ, अजून एक दे, हाणामारी सुरू होणार आहे. गुऱ्हाळवाला, हा घ्या साहेब. गुंड्याभाऊ, पटकन आणखी एक दे, लवकरच मारामारी सुरू होईल. गुऱ्हाळवाला, पण ही मारामारी सुरू कधी होणार आहे? गुंड्याभाऊ, जेव्हा तू पैसे मागशील तेव्हा. ते शेजारच्या शीलाचे पती बघा, शीलाला महिन्यातून 10 दिवस कुठे ना कुठे फिरायला नेत असतो. तुम्ही कधी घेऊन जाता का? मी 4-5 वेळा विचारले होते, पण ती तयारच झाली नाही. जे म्हणतात ना, आमची फार वरपर्यंत ओळख आहे, त्यांना एक विनंती आहे, जरा तो पाऊस तेवढा बंद करा, लय उपकार होतील बाबांनो तुमचे. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.